मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मनू आशुतोषला म्हणते, जादूगार इथे थांब ना, मला अजून थोडा वेळ खेळायचंय. त्यावरती आशू म्हणतो, अगं दिवसभर तू खेळतच होतीस ना, तेव्हा तुला घरी जायचं असेल तर तू घरी जा, माया टीचरबरोबर मला अजून थोडा वेळ खेळायचंय, त्या मला घरी सोडवतील असं आता मनू म्हणते. आता हे बोलणं ऐकताच आशूला आणि अरुंधतीला खूप मोठा धक्का बसतो. त्या मनूसाठी अरुंधती म्हणते की ती म्हणतीये तर आपण थोडा वेळ बसूयात ना इथे. आशू म्हणतो, मी म्हटलो ना नाही म्हटल्यावर नाही, चला पटकन घरी. त्यावेळी माया म्हणते, मनू तू हट्ट करू नकोस, आपण उद्या पुन्हा भेटणार आहोत आणि तसंही मला घरी जायला आता उशीर होईल, थांबा हा एक मिनिट असं म्हणून ती तिच्या पर्समधून एक घड्याळ काढते आणि म्हणते, हे माझ्या आईने मला गिफ्ट केलं होतं, खरंच मला हे घड्याळ खूप आवडतं, आता तुझ्यासाठी हे घड्याळ ठेव, उद्या हा 10वर काटा आला ना आपण दोघीही पुन्हा उद्या भेटणार आहोत, मग खूप गप्पा मारूयात आणि खूप खेळूयात, चालेल ना मनू? त्यावरती आता तुझ्या आईने गिफ्ट दिलेलं घड्याळ तू मनूला का देतीयस असं अरुंधती विचारू लागते. त्यावरती माया म्हणते, अगं अरुंधती, मी सर्वांना दिलं आहे घड्याळ, आता मनूसाठी नव्हतं म्हणून मी माझं घड्याळ दिलं, बाकी काही नाही. तेव्हा अरुंधती आता आश्चर्याने मायाकडे पाहू लागते. माया आणि मनूमधील ते बॉन्डिंग पाहून आशू घरी जाण्याची सारखी घाई करत असतो, मनूला घेऊन तो पुढे सुद्धा जातो. त्यावेळी अरुंधती आता दोघांकडे पाहतच राहते आणि तीही आता दबक्या पावलांनी घरी जायला निघते. थोडं पुढे गेल्यानंतर आता मनू आशूचा पटकन हात सोडते आणि पुढे रागातच निघून जाते. दुसरीकडे जानकी आता खूप रडत असते. रूममध्ये ती बेडवर बसलेली असते. अभि देखील पुस्तक वाचत तेथेच बसलेला असतो. आता जानकीच्या त्या रडण्याच्या आवाजाने अनघा धावतच तेथे येते आणि काय झालं असं विचारू लागते. तेव्हा ती जानकीला जवळ घेते आणि तिला शांत करते. त्यानंतर ती अभिला विचारते, अरे तुझे कान आणि डोळे काही बंद आहेत का? जानकी तुझ्यासमोर एवढी रडतीये, तुला तिला घ्यावंसं नाही वाटलं का? अभि म्हणतो, हो बंदच आहे असं समजायचं आणि मी तयारी करतोय माझ्या मनाची, आणि आता मी कॅनडाला गेल्यानंतर इमोशनली मी ती माझ्याशी आणि मी तिच्याशी जास्त अटॅच व्हायला नको, आम्हा दोघांनाही त्याचा त्रास नको म्हणून. त्यावरती अनघा म्हणते, अरे पण एवढी रडत असताना तू तिला घेतलं नाही. अभि म्हणतो, मग काय करू, मी जर तिकडे गेलो मला तिची आठवण आली तर मग? तेव्हा अनघा म्हणते, म्हणजे तुझं जाणं फायनलच आहे का? तेव्हा तो म्हणतो, मला या विषयावर पुन्हा पुन्हा बोलायचंच नाहीये, मी माझा निर्णय एकदा सांगितला ना तर सांगितला. म्हणून तो अनघाला सुद्धा टाळण्याचा प्रयत्न करतो. ती म्हणते, आता तू माझ्याबरोबर पण बोलणार नाहीयेस का? आणि जर असं असेल तर आपण बोलायलाच नको, कारण तिकडे गेल्यानंतर उगीच माझी आठवण आली तर. तेव्हा अभि म्हणतो, नाही बोलत, जा तू तिकडे, आता तुला हवं तसं तू जग आणि मला हवं तसं मी जगेन. त्यावरती अनघा शांतपणे त्याला विचारते, तू तिकडे जाण्या अगोदर काहीतरी विचार केला असेल, निदान आमच्या दोघींचा नाही, कुटुंबाचा नाही तरी स्वतःचा तरी केला असेल. अजून एक गोष्ट तुला सांगावीशी वाटते, आता यशचा साखरपुडा होणार आहे आणि त्यानंतर लग्न. कर्तव्य म्हणून त्याच्यासाठी उभं राहण्याची आता तुझी वेळ आहे, ही गोष्ट तुला समजत असेल. निदान त्याच्या साखरपुड्यापर्यंत तरी तू थांबावंस असं आम्हाला वाटतं. जे करायचं असेल, जो निर्णय घ्यायचा असेल तो तू घेऊ शकतोस, बाकी माझी काही हरकत नाही, असं म्हणून ती तेथून जाते. अभि विचार करतो. इकडे आशुतोष हा एकटाच जेवण करत बसलेला असतो. त्याने स्वतःचंच ताट वाढून घेतलेलं असतं. तेव्हा अनिश त्याच्याकडे पाहतच राहतो, कारण आशूचा आज मूड ठीक नसतो. तेवढ्यातच अरुंधती तेथे येते आणि म्हणते, हो फ्रीजमधून काढलेलं एवढं थंड जेवण तुम्ही का जेवताय, मला कळतच नाही, द्या इकडे. अहो तुम्ही मगाशी म्हटलात की मला जेवायचं नाही म्हणून मी आपलं जेवून घेतलं आणि आत्ता अचानक भूक लागली. तेव्हा तो म्हणतो, it's okay Arundhati, काही प्रॉब्लेम नाही. तेव्हा आता अरुंधती ताट उचलते आणि म्हणते, अहो मी गरम करून आणते. पण आशू ऐकायला तयार नसतो. तिच्या हातातून तो ताट ओढून घेतो. अनिशला खूप वाईट वाटतं. अरुंधती आता आशूसमोर जाऊन बसते आणि विचारते, काय झालं, तुम्ही एवढे अस्वस्थ का आहात, मला कळतच नाही. आशू म्हणतो, काही नाही झालं. त्यावरती आता अरुंधती पुन्हा एकदा विचारू लागते. तेव्हा तो आता जरा चिडलेलाच असतो. तो म्हणतो, अशा पद्धतीने माझा हात आजपर्यंत कुणीही झटकलेला नव्हता आणि म्हणून आज तो झटकला त्या मायामुळे. मनू माझ्यापासून दूर गेली ना, मला ते नाही सहन होणार. आपल्या व्यतिरिक्त ती दुसऱ्या कुणावर प्रेम करते हे तर मला नाही आवडणार. मला जास्त वेळ तिच्याबरोबर घालवता यावा यासाठी मी प्रयत्न करतोय आणि तुला काय गरज होती ते डे केअर वगैरेला तिला टाकण्याची लगेच. ती अरुंधती म्हणते, अहो ती बाहेर पडली तरच तिचा ग्रोथ होईल, अन्यथा घरात बसून काय होणार आहे. आणि तुम्ही एवढे अनसेक्युअर का होताय मुळात मला कळतच नाहीये. ती आशू म्हणतो, तुला एकदा सांगितलं ना तिला बाहेर पाठवायचं नाही. आपण किती दिवस तिच्याबरोबर आहोत आणि किती नाही हे आपलंच आपल्याला माहीत नाही. आपल्यापेक्षा जास्त काळजी घेणारे जर पालक तिला भेटले तर मग ती तिकडे जाईल, मग आपलं काय होणार, तू याचा विचार केलाय का? म्हणूनच मी तुला म्हणतोय अरुंधती की तिला बाहेर पाठवू नको. आल्यापासून मी पाहतोय ती सारखी माया माया करतीये. मी असं दुसऱ्यांचे किस्से ऐकण्यातच माझ्या मुलीबरोबर वेळ घालवायचा का, तू मला सांग. अरुंधती म्हणते, पण ती जर बाहेर पडली तरच तिचा चांगल्या प्रकारे विकास होईल, तुम्हाला कळत का नाही आहे? आणि आपली मुलं जर दुसऱ्या कुणाकडे गेली तर आपल्याला वाईट वाटणार, अनसेक्युअर वाटणार. अहो असं नेहमी होत असतं. हा लहान आहे म्हणून ठीक आहे, मोठी झाल्यावर ती थोडी आपल्याजवळ राहणार आहेत. मग असं वाटतच राहतं. मलाही आत्ता अभि, ईशा आणि यशबद्दल वाटतंच आहे की. तेव्हा तो म्हणतो, अगं अरुंधती, तू तुझ्या मुलांबरोबर खूप वेळ घालवला आहे, तसं मी मनूबरोबर अजून एक टक्काही वेळ घालवला नाही आहे. अरुंधती म्हणते, ही स्पर्धा आहे का? पण अशू आता ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो. दोघांचं हे बोलणं आता अनिश ऐकतो, त्याला तर आता वाईटच वाटतं. इकडे यश हा अंगणात बसलेला असतो. तो सतत आता कांचनच्या बोलण्याचा विचार करत असतो की आरोहीला मी या घरात सून म्हणून कधीही स्वीकारणार नाही. तेवढ्यातच अभि तेथे येतो आणि म्हणतो की मी तुझ्याजवळ बसू का, मला थोडं बोलायचं आहे. तेव्हा तू स्वतःबद्दल बोलायला आला आहेस की माझ्याबद्दल?
तेव्हा अभि म्हणतो, आपण दोघेही ना एकाच वर्गात आहोत. आता सध्या माझी जी कंडिशन आहे तीच तुझी आहे, पण मला एकच गोष्ट विचारायची आहे, एक मोठा भाऊ म्हणून आणि आईवडिलांनंतर तिसरा पालक म्हणून तुला एक विचारू का? त्यावरती आता यश म्हणतो, हो विचार ना. तर आता अभि विचारतो, तुला खरंच आरोहीबरोबर लग्न करायचं आहे का? नाहीतर मी तुला लहानपणापासून पाहत आलोय की तू लोकांना सतत मदत करतोस, आरोहीबद्दल सुद्धा तुला अशी सिंपती वाटतीये म्हणून तू तिच्याबरोबर लग्न करतोय. असा सोशल विचार तुझ्या मनात असेल तर मग अजूनही तू या गोष्टीचा विचार कर. ती तुझ्या सुखासाठी, तिच्या सुखासाठी या घरात येणार आहे, तुझ्याबरोबर लग्न करणार आहे की फक्त स्वतःचाच विचार करणार आहे? गोष्टीसुद्धा तू तपासून घे, कारण लोकांचा विचार करून आज तुझ्या वाट्याला फक्त दुःखच आलं आहे आणि लोकं खुश झाली आहेत, त्यामुळे तू फक्त स्वतःला प्रायोरिटी दे. आता अनघा दारात आलेली असते, त्या दोघांचं बोलणं ऐकू लागते. पुढे यश म्हणतो, तुम्हाला समजवायला आला आहे की आरोहीबरोबर लग्न करू नकोस असं म्हणायला आला आहे. त्यावरती अभि म्हणतो, एक मोठा भाऊ म्हणून तुला एकच सल्ला देतो, जर ती आरोही तुझा विचार करणार असेल, फक्त तुझा आणि तुझा, तरच तिच्याबरोबर लग्न कर, तर आयुष्यभर मन मारून जगावं लागेल आणि तुझा दुसरा अभि होऊ शकतो. तेव्हा आता यश त्याच्याकडे पाहू लागतो, अनघालाही वाईट वाटतं. दुसरीकडे आशू हा अरुंधतीला म्हणतो, मला मनूला अजिबात त्या डेकेअरमध्ये पाठवायचं नाही आहे. अरुंधती आता त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न करते, पण आशू आता काहीच समजून घेण्याचा प्रयत्न करत नाही. तो म्हणतो, अरुंधती जर मनूला तिकडे गेल्यानंतर काही झालं तर सर्वस्वी जबाबदारी तुझीच राहणार. आता हे बोलणं झाल्यानंतर तो रागातच तेथून जातो. अरुंधती त्याला थांबवण्याचा, समजवण्याचा प्रयत्न करते, पण आता तो ऐकतच नाही, म्हणून अरुंधतीलाही वाईट वाटतं. त्यावेळी आता अनिश पुढे होतो आणि अरुंधतीच्या हातातील ते आशूचं ताट घेतो, म्हणतो की मी ठेवतो. तेव्हा अरुंधती म्हणते नको. अनिश आता ऐकत नाही. तो म्हणतो, मॅम तुम्ही काळजी करू नका, आपल्या मनूला काहीही होणार नाहीये. ती म्हणते, पण आशू पाहिलं ना कसं वागतायत, त्यावरती त्यांची काळजी मी समजू शकतो, असं आता अनिश म्हणतो. इकडे आप्पा आता पुस्तक वाचत असतात, त्यांना आता झोप येत असते. तर अनिरुद्ध संजनाची वाट पाहत तेथेच बसलेला असतो. त्यावरती आता तो संजनाच्या विचारात असतो हे आप्पांना समजतं. आप्पा म्हणतात, पुस्तक हातातून गळून पडतंय म्हटल्यावर झोप येतीये, मी झोपायला जातो. त्यावरती आता अनिरुद्ध म्हणतो, नाही मी संजनाची वाट पाहतोय. आप्पा म्हणतात, मी तसं काहीच म्हटलेलो नाहीये, पण मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. आल्या आल्या तिला उशिरा का आली म्हणून प्रश्न विचारू नकोस, तिचं कामाचं असेल काहीतरी. ती अनिरुद्ध म्हणतो की हो, तिचा एक फॅशन शो होता. त्यावरती आप्पा म्हणतात, ही मुलगी ना सतत नवीन काहीतरी शिकत असते आणि सारखी काही ना काही काम करत असते, मला ना हे खरंच खूप आवडतं. त्यावरती आता ती अनिरुद्ध म्हणतो, आप्पा तुम्ही झोपायला जा, मी तिला काहीही विचारणार नाही, असं म्हणून आप्पा तेथून जातात. काही वेळाने संजना आता तेथे येते.
आणि अनिरुद्धला म्हणते, काय रे अनिरुद्ध, तू अजून जागा कसा, तू झोपला का नाहीस? अरे खूप दमायला झाले. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, हो होणारच ना तुला दमायला, सकाळी लवकर गेलीस आणि त्या मुलांच्या खांद्यावर हात ठेवून तू तेथे उभी राहिलीस, त्यांच्याबरोबर गप्पा मारतीये, पण तुझ्या पाठीमागे ते काय बोलतायत तुला माहिती आहे का? त्यावरती संजना आश्चर्याने विचारते, म्हणजे तू पुन्हा माझा पाठलाग करत होतास का? तेव्हा तो म्हणतो की हो. संजनाला आता वाईट वाटतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये आता अनिरुद्ध संजनाला म्हणतो, मी तुला सोडवतो चल. तेव्हा ती म्हणते, मला आणि अनघाला थोडं बोलायचंय म्हणून आम्हा दोघींनाच जायचंय. तेव्हा असं काय बोलायचंय जेणेकरून आम्ही ते ऐकणार नाही असं ईशा विचारते. तेव्हा यश आणि आरोहीच्या साखरपुड्याबद्दल बोलायचंय आता अनघा म्हणते. तेव्हा कांचना आता त्या दोघींना म्हणते, या असल्या गोंधळामध्ये जुळलेली नाती कधीही टिकत नाही, त्यांचा गोंधळच सुरू असतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.